कला आणि क्रीडा क्षेत्रात उत्तुंग कामगिरी बजावत असलेले महाराष्ट्राचे सुपुत्र शिवाजीराव साळुंखे आणि कुमार उपाध्याय यांनी स्थापन केलेल्या Indian Institute of Fashion Sports लोगोचे अनावरण विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. India Institute of Fashion Sport या कार्यक्रमास स्वराज्य रथ सोहळा संस्थापक अमितदादा गायकवाड, अर्जुन पुरस्कार विजेते वस्ताद काका पवार, सरसेनापती राजेंद्र मोहिते पाटील, सुभेदार कुणाल मालुसरे, सरसेनापती राजाभाऊ पासलकर, श्रीमंत दीपक राजे शिर्के, श्रीमंत सचिन दादा भोसले पाटील, सरदार संकेत इंदलकर, राजेश देशमुख, शिवभक्त भरत पानसरे, भरतदादा साळुंखे, परमेश्वर गोसावी आदी उपस्थित होते.
आज Indian Institute of Fashion Sports याच्या लोगो आरोहण आणि त्यांच्या फॅशन सोहळ्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. खऱ्या अर्थाने जगात तुम्ही कुठेही जा, जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला प्रथम विचारलं जातं की तुम्ही कुठल्या देशात आला, तेव्हा आपण सांगतो की आपण भारतीय आहोत. जेव्हा भारतात तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला विचारलं जातं कुठल्या राज्यातनं तुम्ही आलात, तेव्हा आपण सांगतो महाराष्ट्रातनं आलो. आणि ज्यावेळेस महाराष्ट्रात आपण जातो तेव्हा विचारलं जातं कुठलं शहर, कुठला जिल्हा, त्यावेळेस आपण सांगतो पुणे शहर, पुणे जिल्हा. उदाहरणार्थ आज आपण पुण्यात आहोत म्हणून. इव्हन पुण्यात सुद्धा फिरताना जर तुम्हाला तो फरक जाणवेल की पेठेतले पुणेकर आणि उपनगरातले पुणेकर, त्याचं कारण असं आहे की इथं रुजलेली, त्या त्या भागात रुजलेली संस्कृती, त्या त्या भागाचा इतिहास, त्याच्यामुळे तुम्हाला जी अस्मिता मिळते आणि ती अस्मिता जगभर दाखवण्यात आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. आज आपण Indian Institute of Fashion Sports याच्या निमित्ताने जे आपली क्रीडा क्षेत्रातील लोक असतील किंवा जिथे त्यातील खऱ्या अर्थाने आपली भारतीय संस्कृती ते बरोबर घेऊन जातात, त्याचा आज आपण इथं एक प्रकारे प्रदर्शन करत आहोत, जगासमोर आणत आहोत. म्हणजे नुकत्याच ज्या आम्ही छत्तीसाव्या नॅशनल गेम्स ह्याला झाल्या होत्या गुजरातला, त्यावेळेस गेलो होतो, तर संपूर्ण आपलं महाराष्ट्रातलं क्रीडा पथक, महिलांनी साडी घातली होती आणि पुरुष हे पारंपरिक आपल्या सलवार कुर्तेत आणि फेट्यामध्ये होते. अख्ख्या देशाने ते पथक नावाजलं, अतिशय शिस्तबद्ध चालणार. तर आपली संस्कृती जगावर आणण्यासाठी Indian Institute of Fashion Sports यांनी आज चांगला उपक्रम घेतलेला आहे. त्यांना मी सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. माझं नाव अमित गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, शिवजयंती महोत्सव समिती, पुणे.
आज स्पोर्ट्स च्या वतीने आज आपण सगळे आज नवीन आपला मराठी धर्माचा एक आज नवीन वर्ष आपल्या धर्मामध्ये आहे. मराठी धर्मामध्ये आज आपण सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे आज उत्साहाची घडी बसवतो, म्हणजे गुढीपाडवा म्हणतो आपण त्याला. आज महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा आज आपण साजरा करतो. हेच आपल्या हिंदूचा जी सांस्कृतिक ही सगळे आपल्या आज महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये चालते. हे स्पोर्ट्सच्या नात्याने सगळे आपण आज एकत्र, आपण सगळे स्पोर्ट्स एकत्र झालं. त्यांच्या उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी co partner Fitness and Professional Sport partner Sumit Sport Private Limited, special support Activa, educational partner Kautilya I A S Academy, hospitality partner Classic Next, beverage partner गुळाची कुल्फी होते. फॅशन आणि स्पोर्ट एकत्र करून आपली संस्कृती जगासमोर आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार असल्याची माहिती शिवाजी साळुंखे यांनी दिली.
मी प्राध्यापक शिवाजी आप्पा साळुंखे, Indian institute of fashion स्पोर्टचा founder. आज या ठिकाणी या आमच्या इन्स्टिट्यूटचा लोगो इनॉग्रेशन सेरेमनी झाली. या सेरेमनीला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अमितदादा गायकवाड उपस्थित होते आणि आमचे मार्गदर्शक माननीय काका पवार होते. त्याचप्रमाणे पुण्यातील सर्व राजघराणे वंशज या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली आणि कार्यक्रमाला अ, यशस्वी केलं. येणाऱ्या काळामध्ये फॅशन स्पोर्ट्स एकत्र करून आपली संस्कृती संपूर्ण देश नव्हे तर जगामध्ये पसरवण्याचं काम हे इन्स्टिट्यूट करेल असं मला आश्वासन आहे आणि या सर्वांनी येऊन आज आम्हाला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. Indian Institute of Fashion Sports या संस्थेच्या माध्यमातून आज लोगोचं अनावरण होत आहे. या लोगो अनावरणासाठी आपल्या महाराष्ट्रातील तमाम वंशज मंडळांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. प्रमुख उपस्थित म्हणून आम्हा सर्व वंशज मंडळांना बोलवल्याबद्दल आणि नवी पिढी आणि नवीन अ, त्यांच्या कार्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व वंशज मंडळे आणि तमाम गडदुर्ग संवर्धन समितीच्या वतीने खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.